वृद्धांच्या सानिध्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची अनोखी दिवाळी. मनसेचे उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली पेण येथील अहिल्या महिला मंडळ वृद्धाश्रमातील वृद्धांच्या सानिध्यात आनंदमयी वातावरणात दिवाळी साजरी करण्यात आली. यावेळी दिवाळी पदार्थाची भेट देण्यात आली. या कार्यक्रमास मनसे महिला सेना तालुका अध्यक्षा गौरी पाटील, पेण तालुका उपाध्यक्ष प्रसाद पाटील, पंकज पाटील, नितेश पाटील, विजय पाटील, प्रशांत म्हात्रे, जिते विभाग अध्यक्ष विवेक घरत, वाशी विभाग अध्यक्ष सुहास पाटील, हमरापूर विभाग अध्यक्ष नमस्कार भगत, कासू उपविभाग अध्यक्ष आदित्य सुर्वे, तरणखोप शाखा अध्यक्ष रितेश पाटील, तांबडशेत शाखा अध्यक्ष पियुष पाटील, हर्षद पाटील आणि मनसैनिक उपस्थित होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.